आज दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी मराठा समाज सेवा संघ सांस्कृतिक भवन या ठिकाणी जबरदस्तीत कसली मर्दानगी या अभियानाचा उद्घाटन समारंभ पार पडला. या कार्यक्रमाचे आयोजन जिजाऊ ब्रिगेड संग्राम संस्था आणि विद्रोही महिला मंच सांगली यांच्या मार्फत करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात जिजाऊ ब्रिगेडच्या माननीय मानसी भोसले आणि सहकारी जिजाऊ वंदनेने केली. प्रास्ताविक माननीय डॉक्टर प्रिया प्रभू, संचालिका संग्राम संस्था यांनी केले, तर मान्यवरांचे स्वागत, ओळख आणि कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माननीय श्री जयश्री घोरपडे, कार्याध्यक्ष जिजाऊ ब्रिगेड यांनी केले. या कार्यक्रमास प्रमुख मार्गदर्शिका म्हणून डॉक्टर मंजुश्री पवार, इतिहास संशोधक कोल्हापूर, अध्यक्षस्थानी डॉक्टर नंदिनी पांडुरंग पाटील, सुखायु प्रतिष्ठान सांगली या होत्या. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून माननीय नितीन उबाळे, सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण विभाग, जिल्हा सांगली हे होते. डॉक्टर मंजुश्री पवार यांनी इतिहास काळातील महिलांच्या जीवनशैलीबाबत तसेच मध्ययुगीन महिलांच्या सामाजिक परिस्थितीबाबत परखडपणे आपल्या मार्गदर्शनपर भाषणात मांडणी केली. यावेळेस जिजाऊ, येसुबाई, ताराराणी, अहिल्याबाई होळकर आदींच्या जीवनशैली आणि कर्तृत्ववान कामासंबंधी माहिती दिली. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय नितीन उबाळे, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण म्हणाले, हे अभियान अतिशय उपयुक्त अशा माहितीने परिपूर्ण असून याची माहिती मुला मुलींच्या मध्ये प्रसारित करण्यात यावी. अध्यक्षीय भाषणात डॉक्टर नंदिनी पाटील म्हणाल्या की तिन्ही संस्थांमार्फत राबवण्यात येत असलेल्या अभियानातून, शिबिरातून युवक युवतीची मानसिकता बदलणे गरजेचे आहे. त्यांना मार्गदर्शनाची गरज असून त्या परीने आपण त्यांना माहिती द्यायला हवी. या अभियानाच्या कार्यक्रमादरम्यान चार चित्रफितीचे उद्घाटन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते केले गेले आणि यूट्यूबवर प्रसारित करण्यात आले. जिजाऊ ब्रिगेडच्या अध्यक्षा माननीय प्रणिता पवार यांनी सर्वांचे आभार मानले. सदरच्या कार्यक्रमास जिजाऊ ब्रिगेड, संग्राम, विद्रोही महिला मंच, वंप, मुस्कान मित्रा आणि इतर सामाजिक संस्था, संघटनेचे पदाधिकारी, सदस्य, अनेक मान्यवर उपस्थित होते.
हा शब्द लावण्याची जबरदस्ती कशासाठी? राणी मर्दासारखी नाही तर रणरागिणीसारखी लढली होती.
जबरदस्तीत कसली आहे मर्दानगी.
मान्यवर, संग्राम संस्था, जिजाऊ ब्रिगेड आणि विद्रोही मंच, विद्रोही महिला मंच या तिन्ही संस्थांचे सर्व पदाधिकारी आणि उपस्थित सगळे कार्यकर्ते, आज या खूप चांगल्या आणि अभिनव कार्यक्रमासाठी मला संग्राम संस्थेने बोलवलं, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार मानतो आणि दिलगिरी व्यक्त करतो. सांगलीत आल्यापासून मला संग्रामला भेट देता आली नाही. त्यांचे पाटील आमच्याकडे नेहमी यायचे, पण नाही वेळ मिळाला, त्याबद्दल मनस्वी दिलगिरी व्यक्त करतो. कार्यक्रम खूप चांगला आहे. आता आपल्या पवार मॅडमने खूप चांगल्या पद्धतीने जुन्या स्त्रियांचा इतिहास आपल्यापुढं उलगडला. त्यातून स्त्रियांची मानसिकता कशी होती, कशा पद्धतीने ते समाजात उभ्या राहिल्या, लढल्या आणि आज मात्र एक वेगळं स्त्रियांना दाखवलं जात आहे, त्यांच्यावर थोपवलं जात आहे आणि स्त्रियांची भूमिका ही लिमिटेड करण्याचं काम समाज माध्यम असतील, प्रसार माध्यम असतील किंवा काही लोक जाणीवपूर्वक करत असतील. यातून आपल्याला त्यांनी ज्या ज्या स्त्रियांचा आदर्श सांगितला तो घेऊन पुढे गेलं पाहिजे आणि त्या पद्धतीने आपण समाजात काम केलं पाहिजे, उभं राहिलं पाहिजे. चित्रफिती फार चांगल्या तयार केलेल्या आहेत. म्हणजे ते मर्दा मर्दासारखी लढली किंवा रणरागिणी हे खूप चांगलं आहे, इम्प्रेसिव्ह आहे. हे सगळं ऐकत असताना मला आमच्या माझ्या मुलांची फार आठवण झाली. माझी म्हणजे समाज कल्याणच्या वसतिगृहात आमच्या जवळजवळ आज दीड दोन हजार मुलं आहेत आणि मुली आहेत. माझी विनंती राहील या तिन्ही संघटनांना, जर तुम्ही काम सुरू करणार असाल तर आमच्या वसतिगृहात पहिल्यांदा करा. मुलांची मुलं ह्या मर्दानगी या शब्दामुळं अनेक मुलं अनेक पिढ्या बिघडल्या गेलेल्या आहेत. नको ते करायला जातात आणि जे करायचंय ज्याच्यासाठी शिक्षणाच्या प्रवाहात आपण तो विसरून वेगळ्या मार्गाला लागतात आणि सगळं जीवन भरकटलं जातं. त्यामुळं मुलांच्या वसतिगृहात करा, आमच्या मुली सक्षम झाल्या पाहिजेत. कसं वागायचं, कसा आपला स्वत्व जपायचं, ॲटिट्यूड कसा ठेवायचा आणि वागणं कसं असलं पाहिजे हे मुलींना जर कळलं तर अनेक घटना ह्या दुर्घटना होण्यापासून थांबतील. मग ते आमच्या मुलींच्या वसतिगृहात सुद्धा या तिन्ही संघटनांनी जर काम केलं तर आमचं पूर्ण सहकार्य राहील. यासाठी काही वेगळा फंडिंग येत नाही, पण तरी सुद्धा आम्ही आमच्या परीनं आर्थिक मदत करण्याचा नक्की प्रयत्न करू. मगाशीच मी आपल्या पवार मॅडमला विचारत होतो की आपण काय करतोय वेगवेगळे उपक्रम, तर त्या म्हणाल्या लाठी काठीचं प्रशिक्षण महिला आपल्या जिजाऊ ब्रिगेडमधील किंवा विद्रोही मंचमधील जर असं काही स्वसंरक्षणात्मक जर मुलींना देणार असाल तर आमची वसतिगृह तुमच्यासाठी खुली आहे. आम्ही नक्की त्यांना चांगल्या पद्धतीने मोबदला द्यायचा आमच्या पद्धतीने प्रयत्न करू. खूप चांगला उपक्रम आहे आणि समाज कल्याणच्या विभागाच्या वतीनं मी या सगळ्या उपक्रमाला मनापासून शुभेच्छा देतो. मला इथं बोलवलं, आदर सत्कार केला, त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. थोडं काम असल्यामुळे मी आता थांबत नाही, मला परवानगी दिली तर बरं होईल. धन्यवाद.
प्रबोधन करण्यासाठी हे अभियान निश्चितच या भागातल्या स्त्रियांच्या जीवनामध्ये, त्यांच्या विकासामध्ये किंवा त्यांच्या जीवनात बदल घडवण्यामध्ये महत्त्वाची भूमिका पार पाडेल असा मला आशावाद वाटतो. जबरदस्तीत कसली मर्दानगी हा हे हे टायटलच किती थेट आहे असं मला वाटतंय. म्हणजे आढे वेढे न घेता आमच्या या बहिणींनी अगदी थेट अशा प्रकारचं अशा अशा प्रकारचं एक वक्तव्य, अशा प्रकारची एक एक प्रश्न आप हा समोर फेकलेला आहे. आणि हे टायटल त्यामुळं अत्यंत भिडणारं, कारण आपली आपल्या आजूबाजूला दृश्य आणि अदृश्य अशा स्वरूपामधली जबरदस्ती ही आपली सगळं सगळं आयुष्य, सगळं जीवन आपलं व्यापून टाकलेली असते. तेव्हा मला असं वाटतंय की नव आपलं नव्याण्णव टक्के जीवन हे वैचारिक, भावनिक, शारीरिक, त्याचबरोबर सांस्कृतिक अशा अनेक प्रकारच्या पुरुषी वर्चस्वाखाली, जबरदस्तीखाली दडपलं गेलेलं असतं. पण ते आम्हाला लक्षात येत नाही. आम्हाला लक्षात येत नाही का आम्हाला त्याचा ते लक्षात येऊ नये असं समाजामध्ये वातावरण निर्माण केलं जातं. म्हणजे आमचे जे आमचे जे गुलामीचे जे दोरखंड आहे, जे साखळदंड आहे, ते आम्हाला अगदी दागिन्यांप्रमाणे कसे वाटायला लागतील याची सगळी सोय समाजानं करून ठेवलेली असते. उदाहरणार्थ काय, म्हणजे तुम्ही म्हणाल म्हणजे काय, तर उदाहरणार्थ आपण जेव्हा आपल्या आपल्या समाजामध्ये जेव्हा वटपौर्णिमेसारखं सारखं एक सण केला जातो तेव्हा तो काय असतो, तर मला असं वाटतं त्या मातेकडून मिळालेल्या होत्या. तर अशा जिजाबाई या गुलामगिरी मुक्त स्वतंत्र राज्याची कल्पना प्रत्यक्षात उतरवणारी पहिली स्त्री होती. आणि ही स्वराज्याची कल्पना सर्वसामान्यांमध्ये पेरून पेरणारी एक असामान्य अशी स्त्री होती. आणि म्हणून मला असं वाटतंय की आपली प्रेरणा तिथून सुरू होते. आज सगळ्या भगिनी जिजाऊ ब्रिगेडच्या आहेत म्हणून मी पहिल्यांदा जिजाऊंच्या बद्दलच बोलले. आता जबरदस्ती येऊन जी विद्रोही महिला मंच आहे, संग्राम संस्था आणि जिजाऊ ब्रिगेड या तिन्ही संस्थांनी एकत्र येऊन जबरदस्तीत कसली मर्दानगी हे अभियान आज सुरू केलं. त्याचं आज उद्घाटन झालं, याचा मला आनंद वाटतो. या जबरदस्तीत कसली मर्दानगी या विषयाला मला असं वाटतं की इतिहासामध्ये आपण बघितलं पाहिजे, कारण आपल्या ज्या इतिहासातल्या स्त्रिया आहेत त्या आपलं प्रेरणास्थान आहेत आणि त्यांनीच आपल्याला शिकवलेलं आहे की या जबरदस्तीला उत्तर आपण कसं द्यायचं, कशा प्रकारे आपण या दडपशाहीला जुगारून द्यायचं. सगळ्यात पहिल्यांदा मी नाव घेईन ते म्हणजे जिजामातांचं. या जिजामातांनी जे शिवाजी महाराजांना जे पूर्ण जगाच्या इतिहासामध्ये एक अद्वितीय राजा म्हणून मानलं जातं, त्याचं श्रेय मी जिजामातांना देईन. कारण पंधरा वर्षाच्या या शिवाजी राजाला जेव्हा रांझ्याच्या पाटलाचे हातपाय एखाद्या स्त्रीवर जबरदस्ती केली म्हणून त्यांनी ही शिक्षा दिली, ही शिक्षा त्या काळातल्या एकूण सगळ्या संस्कृतीला आणि याला याच्यापेक्षा वेगळी होती. कारण त्या काळात स्त्रीवर अत्याचार करणं ही फार काही मोठी गोष्ट नसताना ती पंधरा वर्षाचा शिवाजी राजा हातपाय तोडण्याची शिक्षा देतो, तर यामध्ये जिजाऊंचं मार्गदर्शन होतं आणि जिजाऊंच्या जिजाऊ याच शिवाजी महाराजांच्या पहिल्या शिक्षिका होत्या की जबरदस्तीत मर्दानगी नसते. त्यामुळं मला असं वाटतंय की पहिली प्रेरणा आमची ह्या जिजाऊ मासाहेब असल्या पाहिजे. दुसरं म्हणजे की आपण मातृदेवो भव म्हणतो. मातृदेवो भव म्हणत असताना एक उदात्त विचार त्याच्यामध्ये आहे, निश्चितच आहे की आईला देवासमान मानणं. परंतु जेव्हा आमचे महान सुधारक, क्रांतिकारक सुधारक विठ्ठलरामजी शिंदे यांनी एकोणीसशे दहाला आपल्या आईच्या श्राद्धाच्या वेळेला एक भाषण केलं आणि त्यामध्ये त्यांनी एक वेगळाच विचार याला मांडलेला आपल्याला दिसतो. तो म्हणजे एकोणीसशे दहाला ते म्हणतात की मातृदेवो भव हे ठीक आहे, परंतु मातृदेवो भव म्हटलं तर फक्त माता ही देवासमान होते आणि मग बायको, मुलगी, बहीण या या स्त्रियांना आपण दुय्यम समजतो. किंवा एखादा पुरुष जर स्त्रीला दुसऱ्या स्त्रियांना म्हणजे बायकोला तुच्छ वागणूक देत असेल, छळत असेल, मुलीला हेंडसाळ करत असेल किंवा त्याचबरोबर आपल्या बहिणीला वाईट वागणूक देत असेल आणि तो जर नुसतं मातेसमोर मान तुकवत असेल तर तो मातृदेवो भव का? तर हा एक मोठा विचार त्यांनी मांडला. आणि मला खरंच असं वाटतं की मातृदेवो भव ठीक आहे, पण ते मर्यादित आहे. जर सर्व स्त्रीचा सन्मान जर करायचा असेल तर स्त्री देवो भव हे जे महर्षी शिंदेंनी आपल्याला शिकवण दिली ती आज आचरणात आणण्याची गरज आहे असं मला वाटतं. धन्यवाद. हा स्त्री देवो भव म्हणजे सर्व स्त्रियांना सर्व स्त्रियांना सन्मान देणं आणि देवासमान मानणं हा विचार जर आजच्या पिढीनं, जर तरुण पिढीनं जर आचरणात आणला किंवा पालकांनी जर आपल्या तरुण मुलांना जर शिकवला तर मला वाटतंय जबरदस्तीत कसली मर्दानगी अशा अभियानाचीही गरज भासणार नाही. इतकंही महत्त्वाचं महत्त्वाचा मंत्र आहे असं मला वाटतं.